प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत मुक्ता या भूमिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळे दिसत आहे. अभिनेत्रीच्या अभिनयाचे वेळोवेळी कौतुक होताना दिसत आहे. तर आता मात्र अभिनेत्री एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. स्वरदाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेचा महासंगम शूट करणे तिला महागात पडल्याचं वक्तव्य तिने केलं आहे. ती असं का म्हणाली हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. स्वरदाने तिच्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत तिच्या गाडीचा अपघात झाल्याचं सांगितलं आहे. अभिनेत्री म्हणते, आता सकाळचे सहा वाजले आहेत. पहाटे साडेपाच वाजता माझ्या बरोबर हा किस्सा घडला आहे. पुढे अभिनेत्री गाडीचं फुटलेलं हेडलाईट दाखवत म्हणते, हेडलाईट चाक गेला आहे, गाडीचा दरवाजा उघडत नाहीये. अभिनेत्री पुढे म्हणाली, मी स्टार प्रवाहातील प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करते. काल सकाळी सातच्या शिफ्टला काम सुरू झालं आहे आणि आज सकाळी पाच वाजता माझं पॅकअप झालं आहे. चांदिवली स्टुडिओवरून मढला मी गाडी चालवत आली आहे. मला झोप लागली, मी पेंगत होते कारण मी प्रचंड थकले होते. कारण सकाळी सात वाजल्यापासून आम्ही जे शूट करतोय ते सकाळी पाच वाजेपर्यंत शूट करत होतो. माझंही मोठं नुकसान झालं आहे. हा महासंगम शूट करणं मला फार महागात पडलं आहे. तर आता मला हा कितीचा फटका बसला आहे याची मला कल्पना नाही, पण मी कृतज्ञ आहे की माझं जीवावर बेतलं नाही, मोठा अपघात झाला नाही, यासाठी मला बरं वाटत आहे.
पुढे अभिनेत्रीने माझी सहकलाकारांना विनंती आहे की तुम्ही असं काही करू नका. मला कळलं आहे की भविष्यात मला काय करायचं नाहीये. तुम्ही यातून काहीतरी शिका. तुम्ही तुमच्या जीवाशी खेळू नका. काम होत राहील, पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे, हे एवढंच मला सांगायचं आहे. असे व्हिडिओ शेअर करताना हा अपघात जीवावर बेतला नसल्याचं सांगितलं आहे. तसेच सहकलाकारांनी देखील काळजी घ्यावी असं आवाहन तिने केलं आहे. तर अभिनेत्री स्वरदा ठिगळेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.